ATM new world या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करून कॉमेंटही. कालपर्यंत मावळ तालुक्यामध्ये जो सुप्त संघर्ष होता आणि सुनील शेळकेच्या आमदार म्हणण्यानुसार सगळं काही गुन्ह्या गोविंदाने सर्वजण राहत होते, परंतु आता हे जे बाळा भेगडे आहेत यांनी मात्र पक्षप्रवेश करून हे वातावरण सगळं कलुषित केलेलं आहे आणि त्यांना फक्त फक्त त्यांचा स्वार्थ साधायचा आहे, याचं स्पष्ट मत हे सुनील शेळके आमदार यांनी त्यांच्यावर तोफ डागताना सांगितलेलं आहे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे त्यांनी हे देखील सांगितलेलं आहे की हे जे बाळा भेगडे आहेत, गणेश भेगडे आहेत किंवा पोपटराव भेगडे आहेत, यांनी काही कुटील कारस्थानं करून ह्या भाजपमध्ये प्रवेश करण्याचं ठरवलं आहे, परंतु वस्तुस्थिती मात्र वेगळी आहे. कारण त्यांचे जे काही प्रकरण आहेत ते त्यांना झाकायचे आहेत किंवा त्यांना वेगळ्या पद्धतीने काही करायचे आहेत, म्हणजे अशा पद्धतीचे आरोप करून सुनील शेळकेंनी एक वेगळा प्रकार केलेला आहे की हा जो महत्त्वाचा प्रकार आहे की जे गावागावातलं, तालुक्यातलं जे वातावरण आहे ते दूषित करण्याचा प्रयत्न या आपल्या बाळा भेगडे, पोपटराव भेगडे आणि गणेश भेगडे यांनी पक्षप्रवेश करून उघडपणे केला आणि त्याचं जे दुःख आहे तर ते सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमदार सुनील शेळके यांनी व्यक्त केलेले आहे. तर ते आपल्या भाषणामध्ये काय म्हणतात हे तुम्हाला मी सांगतो आणि मग त्यामधून तुम्हाला एक पुढचं जे विश्लेषण येईल तेही यामध्ये सांगता येईल. तर प्रथमतः तुम्ही आपले जे आमदार आहेत सुनील शेळके, तर त्यांचं मनोगत काय आहे ते प्रथमतः ऐका.
एवढं मोठं खिंडार पडलंय, जवळपास मला वाटतं काहीतरी 39 नेत्यांनी प्रवेश केला. त्याच्यातले 2-3 नेते पूर्वी भाजपमध्ये ते परत पट्ट्या घालून फोटो काढायला गेले होते. एवढं मोठं खिंडार या लोकांनी पाडलं. मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, मावळ तालुक्यात मागच्या 8-10 महिन्यापासून पाहिलं असेल तर सगळं खेळीमेळीचं वातावरण आहे. सर्वजण एक गुणागोविंदांना राहत आहेत आणि या अशाच पद्धतीनं वातावरण राहावं अशी मी सातत्याने विनंती करतोय. परंतु बाळा भेगडे माजी राज्यमंत्री आणि पोपटराव भेगडे यांना या तालुक्यामध्ये चांगलं असलेलं वातावरण कसं दूषित होईल, कशी गावागावात भांडणं लागतील, कसं राजकारणामध्ये आपली स्वतःची पोळी भाजता येईल, हा एवढाच एकमेव त्यांच्याकडं सध्याचा कार्यक्रम हातामध्ये त्यांनी घेतलाय. कुठे राजकारण करायचं, स्वतःची पोळी भाजायची, एवढाच एकमेव उद्देश आहे. आणि बाळा भेगडेंनी आणि गणेशराव भेगडेंनी ही भारतीय जनता पार्टी नाही, भेगडे जनता पार्टी आहे हे सिद्ध करून दाखवलं.
तर आता आपण सुनील शेळके आमदार यांचं हे पक्षप्रवेशावर जे वक्तव्य आहे ते सुस्पष्टपणे ऐकलं. पण यामध्ये एक सर्वात महत्त्वाची गोष्ट तुमच्या लक्षात आली पाहिजे की जरी सुनील शेळके ही किती आत्मविश्वासाने बोलत असले तरी शेवटी त्यांची मदार सर्वस्वी अजित पवार यांच्यावर अवलंबून आहे आणि महायुतीचा धर्म पाळाला आणि जर समजे एकत्र जर राहिले तर त्यांचं जे स्थान आहे ते अबाधित राहू शकतं. आणि त्यासाठी त्यांनी असंही सांगितलं की तळेगावचं जे अध्यक्षपद आहे नगरपालिकेचं ते आम्ही भाजपाला देतो वगैरे वगैरे बऱ्याचशा काही गोष्टी त्यांनी सांगितल्या. परंतु गावागावामध्ये जे शांत वातावरण होतं, गावामध्ये जे एकत्रितपणा होता तो आता मात्र उघडपणे एकमेकाच्या विरोधामध्ये हे रणशिंग एकमेकाविरुद्ध दोघांनी फुंकले आहे. एक बाळा भेगडे आणि दुसरे सुनील शेळके आमदार यांनी. तर आता हा जो महत्त्वाचा मुद्दा आहे की ही जी लोक राष्ट्रवादीचे भाजपमध्ये गेलेत ही छोटी घटना नाही आहे. कारण हे लोक किती केलं आणि काही झालं तरी आता येथे सर्वात महत्त्वाचं म्हणजे अजित पवारच्या बरोबर देखील हे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री जे आहेत यांचा शब्द मोठा आहे, हे लक्षात घ्या ह्या महायुतीमध्ये. आणि ह्या महायुतीचा शब्द समजा यांनी जे बाळा भेगडे यांनी जे धाडस केलं स्वतंत्रपणे विरोध करण्याचं, तर त्याच्या पाठीमागे देवेंद्र फडणवीस यांचा देखील हात आहे. आणि रवींद्र चव्हाण जे आहेत आपले भाजपचे महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष, त्यांचाही त्याच्यामध्ये मोठा वाटा आहे. कारण आता कोणत्याही परिस्थितीमध्ये ही मावळची जी सीट आहे, म्हणजे मावळचा जो आमदार आहे तो भाजपचाच झाला पाहिजे किंवा खासदार असो आमदार असो हे मावळचा हा भाजपचाच असला पाहिजे. त्यानंतर जे जिल्हा परिषद पंचायत समितीचे जे आता नवीन लोक येतील ते भाजपचे असले पाहिजेत. आणि लोणावळा नगर परिषद असो, वडगाव नगर परिषद असो किंवा तळेगाव दाभाडे नगर परिषद असो, या सर्व ठिकाणी फक्त आणि फक्त भाजपच आलं पाहिजे असा पवित्रा ह्या आपल्या भाजपच्या बाळा भेगडे यांनी घेतलेला आहे. आणि आजपर्यंत जे सुप्त वातावरण होतं, सुप्त एकमेकाच्या विरोधामध्ये शांततेने सर्व काही चाललं होतं, परंतु ते आता उघडपणे झाल्यामुळं फार मोठा परिणाम या मावळ तालुक्यामध्ये झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट अशी झाली की जे आपले गहुंज्याचे जे बोडके आहेत, कुलदीप बोकडे, कुलदीप बोडके म्हणून त्यांचं नाव आहे, सरपंच आहेत ते, आणि कुलदीप निर्गुण बोडके, तर यांनी जी फिर्याद दिली कुणाविरुद्ध, आपल्या सुनील शेळके यांच्या विरुद्ध. त्यामुळं एक नाही म्हटलं तरी आता लोक सुनील शेळके यांच्या विरोधामध्ये बोलू लागलेत आणि कालपर्यंत ते वातावरण नव्हतं. आणि मग साधारणपणे कारण मध्यंतरी जी एक आपल्या नगरपालिकेमध्ये हत्या झाली होती आपली, आणि त्याच्यामध्ये बराचसा काही वातावरण ढवळून निघालं होतं. तर आता हा जो प्रकार होणार आहे किंवा त्याच्याविषयी लोक बोलू लागलेले आहेत. आता लोक म्हणजे जे कार्यकर्ते नेते वगैरे आहेत त्यांच्याकडे हिंमत झाली की चला आपण राष्ट्रवादी सोडून भाजपमध्ये जायचं. पण पूर्वी असं काही नव्हतं, पूर्वी लोक एकत्र होते. पण आता ते सांगतात की हे सगळे लोक शेवटी जरी राष्ट्रवादीत होते आणि निवडणुकीमध्ये याच्या विरोधामध्ये होते आपल्या सुनील शेळके आमदाराच्या, तरी त्यांचा पराभव झाला. परंतु आता वातावरण मात्र वेगळं झाले. त्यावेळेस जे आपले अजित पवार आहेत यांनी सगळं सांगितलं की शेवटच्या टप्प्यामध्ये निवडणुकीच्या मोदी मोदी हा मंत्र, हा संपूर्णपणे मंत्र या निवडणुकीमध्ये वापरला गेला आणि मोदी म्हणून जी तळेगाव दाभाडे असो किंवा मावळ तालुक्यामधली जी मतं आहेत ती सुनील शेळके आमदार यांना पडली आणि लाखाच्या वर म्हणजे अजित पवार यांच्यापेक्षा जास्त मतं मिळून निवडणुकीच्या फरकाने हे सुनील शेळके निवडून आले. परंतु त्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की त्यावेळेस ही बाळा भेगडे एक महत्त्वाचं आणि मोदी आपले यांचं एक निवेदन त्यावेळेस होतं. आणि तिसरी गोष्ट, लाडकी बहीण योजना त्याच काळामध्ये ती निर्माण झाली, तर त्या बहिणीसुद्धा एकंदरीत महायुतीकडे वळल्या, त्याचाही फायदा या सुनील शेळके आमदार यांना झालेला आहे. त्यामुळं असं काही सांगता येणार नाही की नेमकं यांच्यामुळंच हे घडलं किंवा त्यांच्यामुळंच ते घडलं, असं काही नाही. परंतु लोक आता सुनील शेळके आमदार यांच्या विरुद्ध बोलू लागलेले आहेत. तर आता गहुंज्याचं जे बोडके आहेत, कुलदीप बोडके सरपंच, हे काय म्हणतात ते एकदा परत एकदा, कारण मागच्या व्हिडिओमध्ये मी ते सांगितलं होतं, परंतु आता ते अतिशय महत्त्वाचं आहे म्हणून परत यावेळेस देखील तुम्ही ते पाहून घ्या एकदा, म्हणजे पुढचं आपल्याला काहीतरी व्यवस्थितपणे सांगता येईल. तर ते हे कुलदीप बोडके हे काय म्हणतात सुनील शेळके यांच्या विरुद्ध ते एकदा ऐका, कारण या सुनील शेळके आमदार यांच्या विरुद्ध त्यांनी जे काही स्पष्ट बोललेलं आहे तर ते आपण एकदा ऐकून घेतलं तर ठीक होईल. तर मग हे सुनील आपले कुलदीप बोडके काय म्हणतात ते बघा.
मी आज परंदवडी पोलीससाठी तक्रार देण्यासाठी आलेलो आहे. या तालुक्याचे विद्यमान आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या विरोधात तक्रार देण्यासाठी आलेलो आहे. काल त्यांचा मला फोन आला दुपारी 12:30 वाजता की तुला उपसरपंचाचं इलेक्शन लावायचं आहे का नाही. मी म्हटलं अण्णा, ही उपसरपंचाचे इलेक्शन लावायचं होतं, पण आपल्या सदस्यांनी, एका सदस्यांनी आणि एका ग्रामस्थांनी कलेक्टर ऑफिसला तक्रार दाखल केलेली आहे की 22 जुलै रोजी झालेली उपसरपंच निवड ही बेकायदेशीर आहे. तर मी त्यांना ते सांगत होतो, तर त्यांनी माझं काय ऐकून घेतलेलं नाही. त्यांनी मला दमदाटी केली की तुला इलेक्शन लावायचं नाही, तुला खूप वेळा मी पाठी घातलाय. म्हणलं मी काय केलंय पाठी घालायला मला? एवढं बोलून त्यांनी माझा फोन कट केला. त्यांच्यापासून आज ते मला दमदाटी करतात, ते उद्या त्यांचे कार्यकर्ते मला दमदाटी करतील. काही स्टेटस टाकते ते गावात, आज काही लोकांना सांगते ते, खोट्या माहिती सांगते ते की सरपंच तुमची कामं करत नाही. मी तर 4 वर्ष विकास कामच केलेली आहे, तुम्हीच विकास कामं अडवली. एक वर्ष आलं आमदारकीचं इलेक्शन झाले तेव्हापासून विकास कामं सगळी बंद आहे गावातली. तुम्ही शिरगावचे रस्ता तो बंद आहे. तुम्ही कामानीच्या कामासाठी 20 लाख रुपये देतो म्हणजे स्वतःच्या तोंडाने, ते रुपये 1 रुपया दिलेला नाही अजून. ह्याच्यामुळे मला हे धोका आहे जीवाला माझ्या.
तर हे कुलदीप जे बोडके आहेत सरपंच, हे बोलले ही फार मोठी घटना आहे. कारण वस्तुस्थिती अशी असते की कोणी कोणाविरुद्ध, शक्यतो आमदाराविरुद्ध कोणी जात नाही आहे उघडपणे, पण हे घडलेले आहे. आता जे पक्ष प्रवेश झालेले आहेत त्यामध्ये म्हणजे विविध गावामधले लोक आहेत, अगदी टाकव्यापासूनचे लोक आहेत, त्यानंतर तुमच्या काणे फाट्यामधले लोक आहेत, त्यानंतर सोमाटणे फाट्याचे, सोमाटणे फाट्याचा जो राष्ट्रवादीचा उपाध्यक्ष आहे, आपल्या संपूर्ण जिल्हा उपाध्यक्ष, त्यानंतर आढळ्याचा जो आहे तो युवक काँग्रेसचा अध्यक्ष, म्हणजे ही पदं यांची मोठी होती आणि ही फार लोक मोठे होते. तेव्हा हे ग्रामीण भागामध्ये देखील हे राष्ट्रवादीचे जे जाळं आहे तर त्याच्यामध्ये आता फूट पडली, एवढं इतकं तर स्पष्टच आहे. आणि असेच काही लोक आहेत की संपूर्ण जे वायकर आहेत ते वडगावचे आहेत किंवा असे संपूर्ण त्यांच्या ज्या दृष्टिकोनातून हे जाळं जे आहे राष्ट्रवादी फोडायचं, तर राष्ट्रवादी संपूर्णपणे आता ना किती नाही म्हटलं तरी किमान 50% तरी लोक हे जे आहेत म्हणजे जिल्हा परिषदचे सभापती आहेत किंवा राष्ट्रवादीचे अध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष आहेत, यांच्या पाठीमाग काहीतरी लोक असतीलच ना. एक लक्षात घ्या वस्तुस्थिती. तेव्हा कोणी किती काही म्हटलं तरी ही वस्तुस्थिती होणार. आता यानंतर हे बाळा भेगडे आणि गणेश भेगडे हे काय म्हणतात, तर ते काय म्हणतात की हे जे आमदार आहेत यांना काय म्हटले ते, हे मालक आहेत आणि यांची ही जी हुकुमशाही प्रवृत्ती आहे यांच्याविरुद्ध कोणी बोलायला तयार नव्हतं. तर आम्ही आता हे कमळ हातात घेऊन आम्ही त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करणार आहोत. तर नेमकं ते गणेश भेगडे आणि बाळा भेगडे काय म्हणतात हे एकदा ऐका आणि मग त्यानंतर आपण पुढचं काय आहे ते एकदा बोलू.
गेले अनेक वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसच्या माध्यमातून पुणे जिल्ह्यात कार्यरत होती. भारतीय जनता पक्षाचं 1995 सालापासून मावळ तालुक्यामध्ये सातत्यानं वर्चस्व राहिलं. 25 वर्ष भारतीय जनता पक्षाचा आमदार, सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता. परंतु या सगळ्या सत्ता काळामध्ये आमच्या विरोधात ही जी आत्ता सगळी मंडळी आली हीच कार्यरत होती. यांनीच तो पक्ष त्या ठिकाणी टिकवून ठेवला, यांनीच त्या पक्षाचं काम त्या ठिकाणी ठेवलं. परंतु गेल्या पंचवार्षिकमध्ये एक मालक त्या ठिकाणी आला आणि सगळी मंडळी जी स्वाभिमानी होती, ज्यांनी हा पक्ष टिकवला, त्यांना वाटलं की आता आपलं काही खरं नाही आणि म्हणून या देशात
आमचे सर्व सहकारी आता घड्याळाला सोडून इकडे येतात, त्यामुळे इथे इतके दिवस घड्याळ बघायची सवय लागली होती, त्यामुळे थोडा आम्हाला यायला उशीर झाला. परंतु इथून आता आम्ही सगळे कमळ बघतच मावळमध्ये जाणार आहोत आणि मावळमध्ये कमळ फुलवण्याचा संकल्प या निमित्ताने आम्ही सर्व मंडळी करण्याचा संकल्प आपल्या उपस्थितीतल्या या प्रवेशाच्या निमित्ताने करत आहोत. आतमध्ये त्याच्या दुप्पट कार्यकर्ते अजून बाहेर आणि रोडला त्या ठिकाणी आहेत. एवढा मोठा पाऊस असताना संघर्ष ही मावळच्या भूमीची त्या ठिकाणी असलेली प्रेरणा आहे. आपण सगळे संघर्षातून निर्माण झालेलो कार्यकर्ते आहोत. रामभाऊजी माळगी यांच्या नेतृत्वात 1957 ला निवडणूक लढत असताना नथुभाऊ भेगडे पाटील यांची उमेदवारी जाहीर झाली होती आणि मोतीबागेतून निरोप आला की आता तुम्ही थांबा, आपल्याला रामभाऊजी माळगींना निवडणूक लढवायची. आणि भाऊ हे त्या ठिकाणी रामभाऊजी माळगी यांच्या प्रचाराचे प्रमुख झाले आणि 57 ला जनसंघाचा पहिला आमदार मावळच्या भूमीने दिला. हा नवीन इतिहास आपल्याला माहिती असला पाहिजे. आता जुलमी हुकुमशाहीच्या विरोधात संघर्ष करेल आणि त्यावेळेस आपल्यासारख्याची मदत, पक्षाची ताकद आमच्या या सर्व कार्यकर्त्यांच्या मागे आपण उभी करा. पुढच्या काळात मावळ तालुक्यात फक्त भारतीय जनता पक्षच त्या ठिकाणी दिसेल.
तर आता आपल्या लक्षातच आलं असेल की कुणाकडं आत्मविश्वास जास्त आहे. परंतु आता हे जे गावागावात दोन भाग झालेले आहेत ते कशा पद्धतीने एकमेकाविरुद्ध वरचढ होतात, कोण चढतं कोण उतरतं, कुणाला जास्त कुणाला कमी, हे मात्र यावेळेस जास्त होणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मालक हे आमदारांना म्हणतात किंवा त्यांची हुकुमशाही प्रवृत्ती जास्त आहे असाही त्यांच्यावर आरोप करतात. तर आता ही जनता जी मावळची जनता आहे त्यांच्यासमोर आपण हे दोन्ही प्रकारचं जे वक्तव्य आहेत ती आपणासमोर दिलेली आहेत आणि लोक आता उघडपणे बोलू लागलेले आहेत हे पण आपण सांगितलेलं आहे. आता एक महत्त्वाची गोष्ट यामध्ये सर्वात अगदी लोणावळ्यापासून ते इंदुरीपर्यंत किंवा सोमाटणे फाट्यापर्यंत, चांदखेडपर्यंत, पाचाण्यापर्यंत किंवा तुमच्या सर्व भागामध्ये म्हणजे जो हा म्हणजे पवनानगर असो किंवा तिकडं काने फाटा असो किंवा कामशेत असो वगैरे सगळ्या भागामध्ये या संपूर्ण टाकवे असो या संपूर्ण भागामध्ये एक नाही म्हटलं तरी एक थोडीसं हलचल म्हणजे कालपर्यंत जो अजगर होता तो स्वस्थ सोपं पडलेला होता त्यांनी आता हालचाल करायला सुरुवात केलेली आहे. अजगर म्हणजे कोण? ही संपूर्ण जी शांतता त्याला आपण अजगर म्हणू. तर त्यांची आता हालचाल झाली, लोक विचार करू लागलेले आहेत. मध्यंतरीच्या काळामध्ये राष्ट्रवादीमध्ये खूप प्रवेश करण्याची प्रक्रिया सुरू होती आणि विविध प्रकारे एकंदरीत दृष्टिकोनातून ओढा राष्ट्रवादीकडे होता. परंतु मध्यंतरी हे सुनील शेळके यांच्यावर जो एकंदरीत भरणा केला नाही ते खनिज कामाचा त्यांच्यावर जो आरोप झालेला आहे तर त्यानंतर मात्र थोडं वातावरण बदललेलं आहे एवढं मात्र लक्षात ठेवा. आणि काय काय घडलेलं आहे तेव्हा आता हे दोघं एकमेकाच्या विरुद्धामध्ये रणशिंग फुंकून शड्ड ठोकून उभे आहेत. अर्थात आता याचा परिणाम आपल्या लवकरच होणाऱ्या म्हणजे जानेवारीपर्यंत, डिसेंबर जानेवारीमध्ये ज्या होणाऱ्या निवडणुका आहेत, महापालिकेच्या आहेत, नगरपालिकेच्या आहेत, जिल्हा परिषदेचे आहेत, पंचायत समितीचे आहेत, तर या निवडणुकीमध्ये प्रत्येकाचं बळ आपल्याला पाहायला मिळेल आणि त्यावरून पुढं काय घडणार हे समजेल. कारण परिस्थिती अशी असते की निवडणुकीच्या वेळेस कदाचित लोक फार विचार करत नाहीत, व्यवस्थितपणे मतं देऊ शकतात. परंतु एक वस्तुस्थिती अशी की किती यापूर्वी किती नावं ठेवले त्याला एखाद्या उमेदवाराला, परंतु त्यालाच मत टाकतात, असा एक प्रकार आहे. तर आता काय नेमकं होणार या मावळमध्ये ते महत्त्वाचं आहे. परंतु संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष, एक लक्षात घ्या, संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या मावळ तालुक्यावर आहे, आमदार बाळा भेगड्यावर आहे, माजी मंत्री बाळा भेगड्यावर आहे आणि आमदार सुनील शेळके यांच्यावर आहे. हे विसरून चालणार नाही, कारण एकाच महायुतीमधील हा जो संघर्ष आहे तो कोणाचा आहे?
देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आणि त्यानंतर त्यांचेच उपमुख्यमंत्री अजित पवार असे दोन पक्षांचा हा भाग या मावळमध्ये आहे. तर आता यामधील जे अपडेट येतील ते वेळोवेळी आपणास आम्ही सांगण्यासाठी प्रयत्न आहे. आमचा हा ATM new world संपूर्ण महाराष्ट्र भारतामध्ये लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर समजा वाटत असेल की या संदर्भामध्ये काही कॉमेंट असतील, मग त्या बाळा भेगडेच्या विरुद्ध असतील किंवा सुनील शेळके यांच्या विरोधात असतील किंवा त्यांच्या फॉर असतील, बाळा भेगडेच्या विरुद्ध चांगल्या पद्धतीच्या असतील, फॉरच्या असतील किंवा सुनील शेळके आमदार यांच्या फॉरच्या असतील तर त्याही करा. आणि तुम्हाला नेमकं ह्या दोन्हीच्या मध्ये तटस्थ असून तुम्हाला नेमकं काय वाटतं तेही सांगा आणि सबस्क्राईब करा या चॅनलला. जास्तीत जास्त सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. तसेच कॉमेंट करून सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.